नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला खव्याचे पेढे करून दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम खवा घेतला आहे. इथे मी अर्धा वाटी साखर घेतली आहे. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा जायफळ पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती कढई गरम झालेली आहे. आता कढईमध्ये खवा मी वितळून घेणार आहे. तर खवा छान असा वितळून घेऊया आपण व्यवस्थित. तर खवा छान असा वितळून घेतलेला आहे. आता आपण बरोबर तीन मिनटं नॉनस्टॉप असं सतत कंटिन्युअसली आपण ढवळत राहायचं, बरोबर तीन मिनटं. तर तीन मिनटं छान नॉनस्टॉप असं आपण खवा छान असा भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालत आहे, म्हणजे शंभर ग्रॅम. आणि आता बरोबर आठ ते दहा मिनटं असं व्यवस्थित नॉनस्टॉप आपण ढवळत राहणार आहोत. असं ढवळत राहायचं आहे बरोबर आठ मिनटं. तर दहा मिनटं छान कंटिन्युअसली परतून घेतलेलं आहे कढईत. ही प्रोसेस करताना मंद आचेवरच गॅस करायची. आता मी वेलची पावडर घालत आहे आणि जायफळ पावडर घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेते आणि गॅस बंद करते. आणि मी एका ताटात काढून घेते. तर मी आता हे सगळं एका ताटात काढून घेतलं आहे. आता हे थोडं थंड होऊ देऊया, मग आपण पेढे करायला घेऊया. तर मिश्रण थोडं थंड झालेलं आहे हे पेढ्याचं. आता आपण पेढे करायला घेऊया. तर अशा पद्धतीने आपण पेढे करून घ्यायचे आहेत. आता असे पेढे करून घेणार आहोत आपण सगळेच. तर अशा पद्धतीने आपण सगळे पेढे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने खव्याचे पेढे करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.